नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर बघा, संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आणि कसं झालंय ना, मला आज स्वयंपाकाचाच कंटाळा आलेला आहे आणि शिल्लक ब डाळ आहे म्हणून मी भात लावलाय. आणि आता यासोबत ना मी काय करणार आहे, इथं दोन बटाटे घेणार आहे मी. आता खूप विचार केला की भाजीला काय करायचं आणि घरातल्यांचं प्रत्येक वेळेस बघा असतं, आज ही नको भाजी, ती नको भाजी, असंच नको तसंच नको, प्रत्येकाची वेगवेगळी डिमांड असते. तर म्हटलं जाऊन दे, प्रत्येकाची डिमांड तर पूर्ण करावीच लागणार आहे. म्हणून मी काय केलं, इथं दोन बटाटे भाजायला ठेवलेत आणि हे बटाटे आहेत ना मी गॅसवरच भाजून घेणार आहे. आणि आज चुलीच्या घरात मी स्वयंपाक नाही करणार आहे, आज करणार आहे घरीच आणि गॅसवरच करणार आहे. तर त्यासाठी ना इथं चार कांदे घेतलेले आहेत आणि बटाट्याला आहे ना मी तेल वगैरे लावून घेतलेलं नाही आहे, असाच बटाटा जाळी ठेवून भाजून घेणार आहे. आणि हा बटाटा आहे ना जितका खरपूस भाजाल ना तितका आतपर्यंत सुद्धा भाजला जातो. आता इथं आहे ना बघा, कांदा कापून घेतलाय आणि चार कांदे घेतलेत. आता तुम्ही म्हणाल की कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, बटाटा भाजायला ठेवलाय, असं काय करणार आहे? तर आहे ना खूप मस्त. आणि कधी कधी होतं ना की स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, खायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस ना अगदी झटपट होतं आणि खायला सुद्धा अगदी मजेशीर लागते ही रेसिपी. तर मी आहे ना इथं एक मोठा टोमॅटो घेतला होता म्हणून अर्धा टोमॅटो त्यातला साईडला ठेवलाय. आणि बटाटे बघा, कांदा भाजस तोवर आहे ना बटाटा सुद्धा इथं चांगला भाजून घेतलाय. पण हा बटाटा आहे ना अगदी डाग परेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथं आहे ना मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर भाजून घेतली आहे. आता बघा, जितका म्हणतात ना काळसर भाजाल ना तितका खमंग वास येतो. आता बटाटा भाजून झालाय, इथं मी काय करणार आहे, भाकरी करून घेणार आहे. आता त्यासाठी ना इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ आहे ना मी तीन भाकरी करणार आहे म्हणून तीन भाकरीसाठी एवढंच पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं मळून मळून घ्यायचं. आता प्रत्येक जणांचा, काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो की आहे ना भाकरी केल्यानंतर उचलताना तुटते. तर त्यासाठी आहे ना बघा मी प्रत्येक वेळेस सांगत असते की जितकं तुम्ही पाणी लावून पीठ मळून घेताना तितकीच भाकरी मऊसूत तर राहतेच, पण खायला सुद्धा अगदी अगदी रेशमासारखी मुलायम होती ही भाकरी. आणि ह्या भाकरीचं पीठ मी कसं करायचं ना हे मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही खरंच नक्की चेक करा. गावाकडच्या ज्या भाकरी असतात ना अगदी मुलायम असे असतात आणि जास्त वेळ सुद्धा मऊ लुसलुशीत अशा ह्या भाकरी राहतात. आणि भाकरी आहे ना जर तुम्हाला थाप थापताना थापायला येते प्रत्येकाला, पण उचलताना तुटते, तर त्यासाठी ना तुम्ही जितकं पाणी लावून पीठ मळाल ना तितकी भाकरी छान थापली सुद्धा जाते. आता इथं तवा ठेवलाय भाकरी भाजण्यासाठी आणि ही भाकरी आहे ना मी भाजून घेणार आहे. आता तव्यावर भाकरी घातली आहे बघा. आता भाकरी भा टाकली ना की लगेच त्याला पाणी नाही लावायचं. तर काही जणांची आहे ना, काही जण गडबड करतात की लगेच पाणी लावलं पाहिजे, असं नाही, थोडंसं थांबायचं आणि मग पाणी लावायचं. कसं आहे ना, भाकरी थोडीशी ज्या तव्याच्या टाय साईडने टाकतो आपण ती साईडसुद्धा झा भाजली गेली पाहिजे. आता बघा इकडं भाज भाकरी आहे ना भाजली, उलटली मी. आता इथं भातसुद्धा झालाय आणि जी डाळ होती ना त्याला सुद्धा चांगली उकळी आली आणि ही डाळ आहे ना सकाळचीच आहे. तर मी जेमतेम आहे ना भाज्या फेकून देत नाहीत, कसा त्या भाजीचा आहे ना परत आपल्याला म्हणजे खाता येईल असं करते. आणि जरी शिल्लक राहिलं ना तरी ते फेकून द्यायचं नाही, ते आपण परत खातोच आणि खाल्लंच पाहिजे. तसंही बघा महागाई खूप वाढलेली आहे. आणि इथं आहे ना बघा भाकरी चांगली भाजलेली आहे. आता इथं माझ्या माझा ना जेमतेम स्वयंपाक सगळा आवरतच आलेला आहे. आणि कसं होतं ना गॅसवरच्या आहे ना भाकरीपेक्षा ना चुलीवरची भाकरी आहे ना माझ्या मिस्टरांना खूप आवडती. पण मी आज कंटाळा केलाय म्हणून मी म्हटलं जाऊन दे, त्यांना आवडती ना म्हणून थोडीशी आरावर म्हणजे गॅसच्या जाळावर मी भाजून घेतली ही भाकरी. आणि भाकरी बघू शकताय अगदी जशी आपण ग आपली आहे ना चुलीवरची भाकरी असते ना तशीच भाकरीसुद्धा भाजली जाते. आणि चुलीवरच्या भाकरीला आहे ना चांगला असं फुगली ना तर खरपूस वास येतो. इथं बटाटा जर भाजून घेतला होता ना त्याची साल बघू शकताय अगदी सहज अशी निघतीये. बटाटा चांगला भाजलाय हे कळतं. जर बटाटा तुमचा जर भाजला नाही ना तर त्याची साल निघणार नाही. तर हा बटाटा चांगला असा त्याची सालं काढून घेतलीत आणि बघू शकताय थोडासा जरी आतून कच्चा जरी राहिला ना, जरी तुम्हाला वाटला की कच्चा आहे तरी आहे ना आपण नंतर याला आहे ना परतून घेताना तो शिजला जातो. आता मला आहे ना भांडीसुद्धा काढायचा कंटाळा आलेला, भांडी घासायचा सुद्धा कंटाळा आलेला, म्हणून मी काय केलं, जी भाकरीची तवा परात होती ना त्याच परातीमध्ये हा क बटाटा आहे ना चिरून घेणार आहे आणि बारीकच चिरून घ्यायचा आहे. जितका बारीक चिराल ना तितकी चव छान लागते. आणि ही जर ना भाजी तुम्ही डायरेक्ट चुलीवर जर केली ना तर त्याची चव म्हणायला नको इतकी सुंदर लागते. आणि गावाकडे ना जेमतेम भाजीला जर काय नसले ना तर काय करतात, बटाटा असला किंवा डाळ असली केला डाळा बट डाळ बटाटा, तर असं होतं. तर इथं बघा मी ना बटाटा चांगला चिरून घेतलाय आणि त्याच तव्यावर मी भाजी करणार आहे. तर त्यासाठी ना इथं एक चमचा भरून तेल घालून घेतलेलं आहे. आता शक्यतो आहे ना तेलावर केली ना ही भाजी नुसत्या तरी छान लागते. आणि याला आहे ना मी कुठलंही वाटण वगैरे घालणार नाहीये, साध्या सिंपल पद्धतीनेच करणार आहे. इथं थोडीशी राई घातली आणि जिरं घातलंय. जिरं चांगलं फुललं की यामध्ये ना कांदा घालायचा आहे आणि कांदा आहे ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. थोडासा ट्रान्सपरंट झाला ना तर कांद्याचा आहे ना वास भाजीला खूप छान लागतो. आता इथं कांदा चांगला भाजून घेते. तोवर आहे ना तुम्ही मला सांगा माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या कंट्रीतनं बघताय, कुठल्या देशातनं बघताय, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडतो आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही फॉल्ट डिफिकल्ट वाटलं तर मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला रेसिपी येत ना कुठल्या करायला आवडतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आता इथं टोमॅटो घातलाय आणि टोमॅटो लवकर मौसूद होण्यासाठी इथं मी चवीनुसार मीठ घातलेले. आता मीठ मी एकदाच घालणार आहे, सारखं सारखं मीठ नाही घालायचे. आता मीठ घातल्यामुळे इथं झाकण ठेवणार आहे, त्यामुळे काय होतं टोमॅटो चांगला मौसूद होतो. जरी झाला नाही तरी आहे ना मी जशी उल उलातण्याने दाबून दाबून घेते ना तसा दाबून घेतला तरी चालतो. आता यामध्ये ना घरगुती लाल तिखट घालायचे. तर हे लाल तिखट आहे ना आमचं सातारी साईडचं लाल तिखट आहे, थोडंसं झणझणीत असतं. आता जो उकडून घेतलेला बटाटा आहे ना, भाजून घेतलेला बटाटा फोडी केलेला, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. चांगला परतून परतून घ्यायचा आहे, चवीला खूप मस्त लागतो. आणि मा ही रेसिपी आहे ना माझ्या आजीची रेसिपी आहे. कधी कंटाळा आला, कधी पटकन असं खाय खावंसं वाटत असेल, चुलीमध्ये आर असला की त्यावेळेस ती आम्हाला ही करून द्यायची, खरंच खूप छान लागतो. तर मी म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा एकदा शेअर करावी. पण मी काय केलं, गॅसवर भाजलाय, पण गॅसवर भाजल्यामुळं सुद्धा बघा चव खूप छान लागते. तर यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि गरमागरम असा बटाटा आणि भाकरी, वाव. तर एकदा या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि मी आहे ना थोडासा आस्वाद घेतलाय. तर चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.